नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे तुलना. आम्ही रोजच्या आयुष्यामध्ये स्वतःची तुलना ही बरेचदा, कित्येकदा करतच असतो. प्रत्येकासोबत करत असतो. प्रत्येक दिसणाऱ्या माणसाबरोबर किंवा प्रत्येक आपल्या अवतीभोवतीच्या माणसाबरोबर किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या मित्राबरोबर किंवा प्रत्येक माणसाबरोबर आपण करतच असतो. प्रत्येकाला प्रत्येक माणसाच्या आयुष्यातलं काही ना काही चांगल्या गोष्टी बरोबर आम्ही त्यांची तुलना आमच्याबरोबर करत असतो. त्यांच्याकडे असणारे चांगल्या गोष्टीबद्दल आम्ही त्यांच्याकडे नसणाऱ्या गोष्टींबरोबर तुलना करत असतो. पण आपणाला हे कळत नाही की आपण त्यांच्याकडे असणाऱ्या पॉझिटिव्ह गोष्टीबरोबर आपल्याकडे नसणाऱ्या निगेटिव्ह गोष्टीबरोबर आपण तुलना करत आहोत. आम्हाला जे त्यांच्याबद्दल दिसत आहे ते त्यांच्यामधलं पॉझिटिव्ह किंवा प्रकाश आहे. त्याच्या मागचं निगेटिव्हिटी किंवा त्याच्या मागचं त्यांचा संघर्ष किंवा त्यांची त्याच्या मागची कथा किंवा त्यांच्या मागचं प्रयत्न आम्हाला दिसत नाही. तर दिसतंय ते त्यांचं सक्सेस किंवा त्यांची चांगली गोष्ट आणि आपली आहे ती आपण ती गोष्ट केलो नाही ह्याचा आपलं दुःख. पण तुलना हळूहळू आपलं आनंद, आपलं मनशांती हळूहळू कमी करत जाते. जगण्यातला आनंद कमी करत जाते. जगण्याची इच्छा कमी करत जाते. आम्ही कधी असं बघितलं नाही की आम्ही काय मिळवलंय, आम्ही कुठल्या संघर्षातून आलोय, आम्ही किती कुठले कुठले गोष्टी मिळवलंय किंवा आमच्या चांगल्या गोष्टी, आपल्याकडे किती चांगल्या गोष्टी आहेत, आपण कुठल्या गोष्टीमध्ये समाधानी आहोत. आपण ही तुलना थांबवायला पाहिजे आणि स्वतःकडे बघायला पाहिजे आणि स्वतःची तुलना स्वतःबरोबरच करायला पाहिजे. आपण कालच्यापेक्षा आज चांगले असायला पाहिजे, चांगल्या मनस्थितीत असायला पाहिजे, आनंदी असायला पाहिजे, समाधानी असायला पाहिजे. हेच आपलं ध्येय असायला पाहिजे. दुसऱ्यांबरोबर केलेली तुलना कधी त्याच्यात आम्ही कधीही जिंकणार नाही किंवा त्याच्यातनं आपण कधीही सुखी होणार नाही. स्वतःची तुलना स्वतःबरोबर केलं की आपण चांगल्या आयुष्याकडे, समाधानी आयुष्याकडे जाऊ शकतो. हा आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल कमेंट करा आणि सांगा, ह्याच्याबद्दल तुमचे अनुभव सांगा आणि ह्याच्याबद्दल प्रश्न किंवा तुमचे उत्तर किंवा तुमचा काही अनुभव असेल तरी सांगा. आपण ह्याच्याबद्दल पुढे ह्याच्याबद्दल चर्चा करूया.